या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये अक्षम्य दुर्लक्ष करणाऱ्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सत्वर आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी RPIच्या रुपाली ताई वायदंडे यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना व्यापक शिष्टमंडळाद्वारे मागणीचं निवेदन दिले. TV next मराठीशी बोलताना रुपाली ताई वायदंडे यांनी त्याची माहिती दिली.
जय भीम. मी Rupa Vaydande, Republican Party of India Ambedkar या पक्षाची महिला आघाडीची पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा म्हणून काम करते. आज कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही पुणे इथली मयत नवविवाहिता वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यू प्रकरणी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी यांची भेट घेतलेली आहे. या भेटीमध्ये आणि आमच्या शिष्टमंडळामध्ये आज आम्ही जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे या मागण्या केलेल्या आहेत की वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी दोषी असणाऱ्या तिच्या सासरच्या सर्व मंडळींच्यावर खुनाचा गुन्हा नोंदवावा. याचं कारण असं की वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणी तिचा जो शवविच्छेदन अहवाल आला त्या अहवालामध्ये तिच्या अंगावर जवळपास 19 मारहाणीचे व्रण आणि खुणा होते. वास्तविक पाहता पोलिसांनी याची नोंद संशयास्पद मृत्यू अशी करणं अपेक्षित होतं, परंतु पोलिसांच्याकडून आत्महत्या अशी नोंद झाली आणि येनकेन प्रकारे हगवणे कुटुंबियांना पाठीशी घालण्याचा हा प्रकार आहे आणि म्हणूनच वैष्णवीच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या संपूर्ण हगवणे कुटुंबियांच्यावर खुनाचा गुन्हा नोंदवावा. या प्रकरणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारा महिला आयोग जो आहे, जो अत्यंत संवेदनशील असा आयोग आहे, याच्यामध्ये वैष्णवीची दुसरी जाऊ मयुरी जगताप हगवणे हिनं नोव्हेंबर 2024 मध्ये या हगवणे कुटुंबियांच्या विरोधात अशाच पद्धतीनं अमानुष छळाची आणि मारहाणीची तक्रार दाखल केली होती, पण महिला आयोगाकडून त्याच्यावर कोणत्याही पद्धतीनं कारवाई झाली नाही. ते प्रकरण फक्त पोलीस स्टेशनला वर्ग करणं आणि अगदी त्याचा अहवाल सुद्धा न मागवणं याला कारवाई म्हणता येणार नाही. जर का मयुरी जगताप हगवणे प्रकरणी हगवणे कुटुंबियांच्यावर कारवाई झाली असती तर कदाचित निष्पाप वैष्णवी हगवणे आज जिवंत असते आणि म्हणूनच रुपाली चाकणकर यांनी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा अशी आम्ही दुसरी आणि महत्त्वाची मागणी आज जिल्हा प्रशासनाकडे केलेली आहे.